नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनच्या भावात मागच्या दोन आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा झाली आहे. सोयाबीनचे प्रक्रिया प्लांटचे भाव आता एम एस पीच्या आसपास पोहोचत आहेत. मग जानेवारी महिन्यात सोयाबीन बाजारामध्ये नेमकं काय घडू शकतं? आपले बाजारभाव साडेपाच हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचतील का, असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारलेला आहे. याचंही उत्तर आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सुरुवात करूयात बाजारभावापासून. आता सोयाबीनचे बाजारभाव बहुतांश भागांमध्ये सुधारलेले आहेत. जसं सुरुवातीला सांगितलं की प्रक्रिया प्लांटचे भाव हे एम एस पीच्या आसपास पोहोचलेले, मग ते नेमके किती आहेत? तर आज मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांमधल्या बहुतांश प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव हे पाच हजार शंभर ते पाच हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होते. मग शेतकऱ्यांना बाजारात काय रेट मिळतोय? तर शेतकऱ्यांना बाजारात साडेचार हजारांपासून तर पाच हजार रुपयांचा दर मिळतोय. जास्तीत जास्त सोयाबीन आजही आपल्या बाजारांमध्ये चार हजार सहाशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपयांना विकलं जात आहे. म्हणजेच प्रक्रिया प्लांटचे भाव पाच हजारांच्या पुढे जरी गेले असले तर प्रत्यक्ष बाजार समित्यांमध्ये आपल्या शेतकऱ्यांना जो रेट मिळतोय तो पाच हजार रुपयांपेक्षा कमीच आहे. आता जानेवारीकडे वळूया की जानेवारी महिन्यात नेमकं सोयाबीनच्या बाजारात काय घडू शकतं. त्याआधी आपल्याला हे बघावं लागेल की आतापर्यंत सोयाबीनचे दर नेमके का सुधारले आहेत. तर त्यातला प्रमुख आणि महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे यंदा देशातलं उत्पादन घटलं आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत उत्पादन निश्चितच कमी आहे. आता उद्योगांनी आतापर्यंत जो काही अंदाज व्यक्त केला आहे तर तो एकशे दहा ते एकशे पाच लाख टनांच्या दरम्यान अंदाज उत्पादन असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. परंतु बाजारामध्ये सध्या जी चर्चा सुरू आहे त्यानुसार उत्पादन यापेक्षा देखील कमी आहे आणि बाजारामध्ये जानेवारी महिन्यातच सोयाबीनची आवक कमी व्हायला सुरुवात झाली आहे. त्यावरून असं वाटतं की यंदाचं उत्पादन निश्चितच यापेक्षा देखील कमीच असू शकतं. म्हणजे देशातलं उत्पादन कमी आहे त्याचे पडसाद आपल्याला बाजारावरती दिसूनच येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षीचा जो काही शिल्लक स्टॉक होता, ज्याला आपण कॅरी फॉरवर्ड स्टॉक म्हणतो, तो देखील कमी होता आणि देशामध्ये सोयाबीनचा वापर यंदा बऱ्यापैकी होणार आहे. दुसरीकडे सोयाबीनची निर्यात देखील चांगल्या प्रमाणात सुरू आहे. म्हणजे युरोपियन कंट्रीज असतील, म्हणजे युरोपियन देश असतील किंवा आपल्या शेजारचे जे देश आहेत त्या देशांमध्ये सध्या निर्यात चांगली सुरू आहे. म्हणजे सोयाबीनला मागणी आहे. देशात देखील सोयाबीनचा वापर चांगला सुरू आहे. यंदा सोयाबीनची निर्यात निश्चितच कमी होणार आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशातच सोयाबीनचं उत्पादन कमी झालेलं आहे. आता दुसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे एकतर मध्य प्रदेशमधली भावांतर योजना आणि दुसरं म्हणजे आपल्या इकडं हमीभावानं सुरू असलेली खरेदी. मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजनेतून शेतकरी सोयाबीन विकत आहेत. म्हणजे बाजारभाव नेमके किती राहतील किंवा किती आहे हे शेतकऱ्यांना पाहण्याची गरज नाही. बाजारभाव आणि हमीभाव यामधला फरक सरकार शेतकऱ्यांना देत आहे. त्यामुळे मध्य प्रदेशमध्ये जास्तीत जास्त सोयाबीनची विक्री डिसेंबरपर्यंत झालेली आहे. आता जानेवारी महिन्यात मध्य प्रदेशमधल्या बाजारांमध्ये सोयाबीनची आवक कमी होईल असा अंदाज तिथले व्यापारी आणि प्रक्रिया प्लांटचे खरेदीदार व्यक्त करतायत. मग आता महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य सरकार हमीभावानं सोयाबीनची खरेदी करत आहे.
आतापर्यंत मग सोयाबीनची खरेदी किती झाली? तर आजचा जो अहवाल प्राप्त झाला, म्हणजे आजची जी काही माहिती सरकारच्या वतीने देण्यात आली त्यानुसार आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पाच लाख टनांची हमीभावानं खरेदी झालेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हमीभावानं खरेदी कमी होऊ शकते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता बाजारभाव सुधारत आहेत. गेल्या वर्षी फेब्रुवारी मार्चपर्यंत सोयाबीनचे बाजारभाव हमीभावापेक्षा कमी होते, त्यामुळे गेल्या वर्षीची हमीभावानं खरेदी जास्त वाढली होती. आता सुरुवातीला आपण अंदाज व्यक्त केला होता की डिसेंबर नंतर बाजारातली आवक कमी होत जाईल आणि सोयाबीनचे दर सुधारत चालतील. आता जानेवारी महिन्यामध्ये जसे जसे बाजारातली आवक कमी होईल, त्यानंतर जशी जशी हमीभावानं खरेदी वाढेल तसं तसं आपल्याला दर वाढताना दिसून येतील. त्यामुळे यंदाची हमीभावानं खरेदी हे सात ते आठ लाख टनांपर्यंतच होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. म्हणजे गेल्या वर्षाच्या तुलनेत हमीभावानं खरेदी कमी झाली याचं महत्त्वाचं कारण असेल ते म्हणजे बाजार दरामध्ये झालेली सुधारणा. म्हणजे भाव वाढल्यामुळं सरकारला हमीभावानं सोयाबीन कमी मिळेल, त्यामुळे गेल्या वर्षी तुलनेत यंदा खरेदी जरी कमी झाली तरी चिंता करण्याची गरज नाही आहे, कारण बाजारभाव सुधारल्यामुळेच ही खरेदी कमी होणार आहे. आजचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे की जानेवारी महिन्यामध्ये खरंच सोयाबीनचे बाजारभाव साडेपाच हजार रुपयापर्यंत पोहोचतील का, जो आपण महत्त्वाचा प्रश्न विचारला होता त्याच्याकडे वळूयात. तर सध्याचा जर आपण बाजारभाव आणि हमीभाव यामधला फरक बघितला तर आपल्याला तो साधारणतः पाचशे ते सहाशे रुपये दिसून येतोय. आज बाजारामध्ये जे जास्तीत जास्त सोयाबीन विकलं जातं ते चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपये या दरम्यान विकलं जात आहे. म्हणजेच हमीभाव आणि बाजारभाव यामध्ये आपल्याला पाचशे ते सहाशे रुपयांचा फरक दिसून येतोय. प्रक्रिया प्लांटचे रेट हे पाच हजार शंभर ते पाच हजार दोनशे रुपये आहेत. म्हणजे प्रक्रिया प्लांटचे रेट आणि बाजारभाव यामध्ये आपल्याला तीनशे ते चारशे रुपयांचा फरक दिसून येतोय. म्हणजेच जसं जसं प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे रेट पुढं वाढत चालतील तसं तसं आपल्याला बाजारभाव देखील सुधारताना दिसून येतील. कारण शेवटी सोयाबीनचा जो वापर होतो तो प्रक्रिया प्लांटमध्ये होतो, म्हणजे सोयाबीनच्या गाळपापासून तेल मिळतं, डीओसी मिळतं, म्हणजे सोयाबीन मिळतं आणि पुढं त्याला जो रेट मिळतो त्यावरून आपल्याला सोयाबीनचा रेट मिळत असतो. आता जानेवारी महिन्यात निश्चितच सोयाबीनचे बाजारभाव सुधारताना दिसून येतील किंवा पुढच्या आठवडाभरातच आपल्याला सोयाबीनच्या दरात आणखीन सुधारणा दिसून येईल. परंतु जानेवारी महिन्यात आपले बाजारभाव हे साडेपाच हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचण्याची म्हणजेच पाच हजार पाचशे रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता कमी आहे. त्यासाठी आपल्याला फेब्रुवारीची वाट पाहावी लागू शकते असा अंदाज अनेक अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या बाजारामधील जरी आवक कमी असली, दर जरी वाढत असले तर जानेवारी महिन्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आठशे ते नऊशे रुपयांची सुधारणा होण्याची शक्यता खूपच कमी आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपले सोयाबीनचे बाजारभाव एम एस पीच्या आसपास पोहोचू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु जानेवारी महिन्यात आपल्याला सोयाबीनचा सरासरी बाजारभाव हा पाच हजार रुपयांचा टप्पा गाठताना दिसू शकतो असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. म्हणजेच सोयाबीनचे बाजारभाव जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला पाच हजार रुपयांच्या आसपास दिसू शकतात. म्हणजे ज्या ठिकाणी आता सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार आहे तो कदाचित आपल्याला वाढून एकावन्न बावनशे रुपयांपर्यंत दिसू शकतो आणि जो बाजारभाव आपल्याला सध्या सत्तेचाळीसशे रुपये ते अठ्ठेचाळीसशे रुपये दिसतोय तर तो आपल्याला पाच हजार रुपयांच्या आसपास दिसू शकतो. म्हणजेच काय तर जानेवारी महिन्यामध्ये आपण ज्या आतुरतेने वाट बघताय की साडेपाच हजार रुपयापर्यंत दर पोहोचतील का, तर याची शक्यता जानेवारी महिन्यात कमी दिसते. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला एम एस पीच्या आसपास दर दिसू शकतात. मग आता या परिस्थितीमध्ये या अंदाजानुसार आपण सोयाबीन विक्रीचं नियोजन कसं करू शकतो की जेणेकरून आपलं ते नियोजन फायदेशीर ठरू शकतं.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण पुढच्या आठवडाभरामध्ये किंवा एक दोन आठवड्यामध्ये सोयाबीन विक्रीचं नियोजन करत असाल आणि जर हमीभाव आणि बाजारभाव यामधला फरक तीनशे रुपयांपेक्षा जास्त असेल तर आपण आपलं सोयाबीन हमीभावानं खरेदी केंद्रांवरती विकू शकता. खरेदी सुरू आहे ती बारा जा फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रामध्ये हमीभावानं खरेदी सुरू असेल, त्यामुळे आपल्याकडे एक पर्याय आहे. बाजारभाव जर कमी असले तर आपण हमीभावानंच आपलं सोयाबीन विकू शकतो. जर समजा आपल्या सोयाबीनचे बाजारभाव हे एकावन्न बावनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचले असतील, आपल्या शेजारच्या बाजारामध्ये हा दर मिळत असेल तर आपण आपल्या शेजारच्या बाजारामध्ये देखील सोयाबीन विकू शकता. पण जर आपण इथपर्यंत थांबलोच आहोत, म्हणजे ऑक्टोबर महिन्यात आपलं सोयाबीन हाती आलं, जर आपण तीन महिने थांबलेलोच आहोत तर किमान हमीभावाच्या खाली तरी सोयाबीन विक्री करणं टाळावं. आपलं सोयाबीन हमीभावानं विकलं जात नसेल तरी देखील आपण किमान पाच हजाराच्या खाली सोयाबीन विकू नये असं आवाहन आता अभ्यासक करू लागलेत. सरकारची सोयाबीनची खरेदी सुरूच आहे. पाच लाख टनांपर्यंत आतापर्यंत खरेदी झालेली आहे. खरेदीचा वेग अजूनही कायम आहे, कारण हमीभाव आणि बाजारभाव यामधला फरक जसं सुरुवातीला सांगितलं की चारशे ते पाचशे रुपयांच्या दरम्यान सध्या दिसून येतोय. खरेदीमध्ये आज अजूनही काही अडचणी आहेत. त्यात महत्त्वाची अडचण म्हणजे बारदाण्याची आहे. त्यातल्या त्यात मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये मार्केटिंग फेडरेशनच्या खरेदी केंद्रांवर बारदाना नाही, त्यामुळे खरेदी ठप्प झाली असं सूत्रांनी सांगितलंय. जर सरकारनं वेळेत बारदाना उपलब्ध करून दिला तर खरेदीचा वेग आणखीन वाढू शकतो. आता या पुढच्या टप्प्यामध्ये सोयाबीनच्या बाजारात नेमका काय घडामोडी घडतील, त्याचा आपल्या दरावरती काय परिणाम होऊ शकतो, त्याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.